हो, काढलं.
वर काढले.
हात पकड माझा. पडू शकतो तू, हात पकड.
तर कैसे भी गंदू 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 गंदू.
हा, मग गंध पण असू शकतो की नाही? येतं का?
या.
चालेल, कमी झालं. चालेल. काहीच नाही ना, काहीच नाही.
कुंड मागच्या वेळेस मस्त भरलेला होता, धारही मोठी होती का हो?
पावसाळा संपला.
वॉटरफॉल.
नाही, नाही, पाण्यात कशाला टाकणार आहे?
का हो, हे पाणी कुठून येते मग?
विहीर आहे ना.
हां, त्या याचं
आंबातून देते, आंबातून.
पाणी देतात.
पाहिजे.
थंड थंड कुलकुल आहे की नाही? सावली तिला, सावली. पाणी उडवू नको हा.
नाही.
हा, फक्त उभा राहा. लई झाड कमी झालं. बंदही पडते काय आता.
पे फक्त जास्त ओला नको, आपल्याला जा लागते, ऊन लागीन मग.
बस झाला, पाणी नाही सोडायचं आता. पाणी पाणी भरायचं मला.
हंबाले गुड जॉब करायला जे जे बाप्पा आहे ना तर
तिच्या आंबा गुजरा.
जे जे बाप्पा हंबा गुड जॉब.
पाणी दिलं प्यानो.
Okay okay.
आंबा काय करते इकडे?
हंबा नाही आहे दादू, ते जे जे हंबाच आहे ते, पण जे जे बाप्पा आहेत ते.
तिचे आंबा तिचे आंबा.
जे जे बाप्पा आली अम्मा. हो बाबा.
जे हो बाबाजी.
इकडे बघ, असं असं उभं.
हा नाही लागत.
दादू, टीका लाव तिला.
टीका लाव म्हणा, टीका लाव म्हणा. लाव पटकन. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात, बगदालभ्य ऋषी संस्थान इथं उटी.
आणि लावतो. बाबा झाला मी.
तर तुम्ही पाहू शकता. तर आज आपण आलेलो आहोत माझ्या गावच्या ग्रामदेवताच्या मंदिरामध्ये.
ये.
ग्रामदेवताचे मंदिर आहे हे. हे बघा, सप्तऋषी म्हणून मंदिर आहे आमच्या इथं साक, आणि खूप जुनं मंदिर आहे. आणि हे बघा, अशी महादेवाची पिंड आहे. हे बघू आपल्या त्यांचं बघा.
जय शिवशंभू,
जय जय
जय जय.
जय भगवान ऋषी महाराज की जय हो.
जय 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 शंभू जय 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 शंभू.
जय जय शिवशंभू. मागे सरक. थांब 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 थांब, मागे सरक, मागे सरक, तू मागे सरक ना.
गावचा <laughs> माझा मुलगा गावची परंपरा पूर्णपणे जपतोय असा मोठ्याने जय जयकार करून.
पाणी आहे.
Don't do that. No.
तर या माझ्यासोबत तुम्ही सगळेजण सुद्धा दर्शन घ्या.
सगळेजण सुद्धा
हा,
जय
जय जय बाप्पा,
जय हो भगवंत.
जय ओम बाबा.
नमस्कार
नमस्कार.
सप्तऋषीचं मंदिर आहे हे. सप्तऋषीसुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला. सप्तऋषी म्हणजे 7 ऋषी आणि ते 7 ऋषी एकत्र बसलेले आहेत. आणि हे बगदालभ्य ऋषी महाराजांचं मंदिर आहे.
बांधलेलं आहे. आणि आता नवीन बांधकामामध्ये बाजूला मंदिर बांधलं आहे.
ए दादू, हां
बाजूला मंदिर बांधलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व या पंचक्रोशीतले जे सप्तऋषी होते त्या सर्वांच्या मूर्त्या एकत्र ठेवलेल्या आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी सर्व सातही ऋषींचं दर्शन व्हावं या उद्देशाने. छान आहे, पाहू शकतो आपण. दर्शन झालं
बघा, आज आमचं सुद्धा शांततेत दर्शन झालेलं आहे आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन. या दोघ बापलेकांचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर मी सुद्धा दर्शन घेतलं आणि माझ्या नवऱ्याने मला व्यवस्थित न काढता नुसतं माझी पाठच दाखवली. तर ठीक आहे, तुम्ही समजू शकता कॅमेरामॅन काही माझा एवढा व्यवस्थित नाही आहे आणि मी इथं व्हिडिओ एडिट करते तर माझा स्वराज आता उठलेला आहे आणि मस्त अशी गडबड गडबड करतोय, तर ते तुम्ही समजून घेऊ शकता. तर गावाकडे गेल्याच्या नंतर आम्ही मंदिरामधून येतोच येतो जाऊन, कारण खूप दिवसाच्या नंतर जाणं होतं, नेहमी नेहमी आम्ही जात नाही आणि गेलो तर दर्शन केल्याशिवाय काही येत नाही. तर हे असं ग्रामदेवतेचं मंदिर आहे माझ्या गावामधलं. मंदिराच्या गाभारा, हा गाभारा आहे आणि या गाभाऱ्याच्या नंतर एवढा मोठा असा मस्त छान सभामंडप आहे. आणि हे बांधकाम जे आहे ना हे नवीन झालेलं आहे. माझं लग्न झालं त्या वर्षी म्हणजे 2018मध्ये नव्हतं हे बांधकाम आणि आत्ता हे बांधकाम झालेलं आहे या 2-3 वर्षामध्येच. तर बघा छान, ये इकडून इकडे जे जे बाप्पा आहेत ना, मस्त असं मंदिर आहे. दादू ये मग. गावापासून 2-3 किलोमीटर असं दूर मंदिर आहे हे आणि या मंदिरालाच लागून मस्त असा पहाड आहे. इतकं छान वातावरण आहे तिथलं, तुम्हाला काय सांगू. पावसाळ्यात तर इतकं सुंदर. सप्तऋषींचं मंदिर जे आहे ते बंद आहे. तर हे बघा, त्या सप्तऋषी जे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे आमच्या या पंचकृषीमध्ये जे 7 ऋषी आहेत त्या सगळ्यांच्याच मूर्ती इथं स्थापन केलेल्या आहेत.
हां, दरवाजा तो तिकडे आहे आणि आता बंद आहे. तर नेक्स्ट टाईम आली की तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. आम्हाला थोडं लेट झालं, करून निघतो निघतो म्हणून थोडं काय जास्तच लेट झालेलं आहे. तर आता पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता सप्तऋषींचं जे दर्शन आहे तुम्ही ते बाहेरूनच घ्या माझ्यासारखं. तर चला.
आता एवढं क्लिअर नाही दिसणार आतमध्ये, अंधार आहे ना.
अंधार आहे त्याच्यामुळे. आणि छान अशी शांतता आहे इकडे, मस्त असं वातावरण आहे, शांतता आहे. आणि पावसाळ्यात चांगलं वाटतंय ना, पाणी गिनी असते. तुम्ही जो तो कुंड पाहिला त्या कुंडाला मस्त छान असं पाणी असतं, मस्त धार पडते आणि खूप मस्त वातावरण असतं.
3 वर्ष झाले पावसाळाच नाही आहे इकडे व्यवस्थित.
3 वर्ष झाले जास्त पावसाळा नाही आहे इकडे, त्याच्यामुळे. तर चला आता थोडा वेळ बसणार आहोत आणि नंतर मग घरी जाणार आहोत. हे बघा, हा सुद्धा हे जे मंदिर आहे ना सप्तऋषींचं, याचं सुद्धा खूप मोठं असं सभामंडप आहे बघा. आणि इथं लग्नसुद्धा होतात आमच्या गावामधली. आणि मोठा सभामंडप आहे, बाहेर मोठं अंगण आहे आणि खूप सगळं असं मस्त आहे बघा. तुम्ही बघू शकता किती मोठं अंगण आहे. आणि हे एवढं मोठं अंगण जे पाहताय, आवार जो पाहताय, अंगण न म्हणता आवार म्हणणार आहे मी तो. तर इथं यात्रा भरते. तर आता ही यात्रासुद्धा या महिन्यामध्येच 2-3 दिवसामध्ये भरणार आहे. आणि हा कुंड तर तुम्ही पाहिलेलाच आहे. तर इकडचं वातावरण बघा.
आणि इकडे
कार्यक्रमसुद्धा असतात, जसे की रोडग्यांचे
इकडे बी पाणी आणि इकडे बी पाणी.
नवस असतात,
नवस असतात, रोडग्यांचे कार्यक्रम असतात, हां,
लग्न समारंभ असतात, वाढदिवस करतात.
ओ
वाढदिवस, लग्न समारंभ.
त्याच्यात चला
आणि आता यात्रा पण आहे, पण आम्हाला थांबायला वेळ नाही आहे.
आणि मला सोडा, मला ना,
यात्रा कधीची आहे दादूजी?
मला सोडा ना, सोडा ना, मला सोडा ना,
मला सोडा ना. आणि बांधकामसुद्धा चालू आहे इकडे नवीन.
गरम आहे ते राजू, कडक नाही ते.
इकडे जे पाहताय तुम्ही, इकडे बांधकामसुद्धा चालू आहे नवीन.
मला सोडा ना मला बाबा.
आणि इथून इकडे लागतोय मस्त असा पहाड, मस्त आहे ना. आणि याच्या पुढे थोडा पहाड लागतोय, तुम्हाला दाखवते मी बॅक साईडच्या कॅमेरा.
म्हणतो का तू?
इकडे बघसाल ना तुम्ही, तर हे सगळं पहाडच आहे. हे बघा,
हा इथे पावसाळ्यात नदी वाहते नाही तर छोटे छोटे धबधबे तयार होतात.
कोणती, हां, हे धबधबे तयार होतात इथं नदी वाहते तर.
हे
आणि हे इथं मुलं गेले नाही पाहिजेत म्हणून असं हे कुंपण केलंय.
टाकले पोरं खूप हे करत होते ना पहिले. इथं पूर्ण पाणी वाहत असतं.
इथून हां, हे पाणी वाहते, पूर्ण हे पाणी वाहते. तुम्ही जे खोल बघताय, हां
आणि हे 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 आहेत की नाही, याच्यातून झिरे लागतात, हे असे झिरपते हे पाणी.
हां, हे दगड, हां, हे दगड जे पाहताय तुम्ही याच्यामधनं थांबाय नाही.
आता काय पावसाळाच नाही तेवढा.
पावसाळा 3 वर्ष झाले इकडे जास्त पाऊसच झालेला नाही. आणि हे जे दगड पाहताय तुम्ही मोठे मोठे, या दगडामधून पाणी झिरपते, छान असे झरे लागतात त्याला. पण आता काय करणार, पावसाळाच झालेला नाही 3 वर्षापासून.
ते तिकडे आहे पुढे, जाऊ द्या, मी नाही जात मला.
जे शेवाळ शेवाळ दिसते की नाही, ते पूर्ण पाण्याचंच आहे.
हां, शेवाळ शेवाळसारखं पूर्ण पाण्याचं आहे. असं मस्त छान लोकेशन आहे माझ्या गावचं,
खूप छान निसर्गरम्य वातावरण, इतकं मनोरंजनात्मक आहे की खूपच.
खूप छान आहे. आणि करमतं इथं, गर्दी पण खूप असते. पण आता कसं आहे, आता यात्रा असणार आहे ना पुढे
ये माझा पुढे
सोडा ना, सोडा ना तुम्ही.
2-3 दिवसांनी, तर गर्दी असणारच आहे. आणि हे बघा इथं हे जे तुम्ही पाहताय ना आमच्या इथं, याला ओलांडा म्हणतात, ओलांडा. आपल्या मनामध्ये काहीतरी इच्छा ठेवायची आणि त्या झाडाच्या आतमधून असं यायचं, मग आपली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात.
मी इथून येऊ शकतो का? इथून इथून सांगतो.
बघा, मानलं तर सगळंच आहे आणि नाही मानलं तर काहीच नाही.
तिकडनं जाणार,
हो ना.
हे बघा, असं इकडनं जायचं, इकडनं हे इकडून असं हे बघा इकडून असं जायचं आणि या झाडाला असा उंबराच्या झाडाला राऊंड मारून याच्यामधून असं बाहेर यायचं.
तिकडनं नाही, इकडनं. या इकडे. जय जय हो शिव शंभू महाराज की जय, जय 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 शिव शंभू.
तर आता स्वराजचे बाबा दाखवतील तुम्हाला जाऊन आणि या दोघं बापलेकांचं मी काढणार आहे.
चलो
चला हे बघा इथून असं, हा हळूहळू,
मी एकले चालली जात.
हां हां ये, हां या तिकडून आता. हां दोघं जण,
तू ये ना कोण?
मी येते ना, मी तिकडून घेते ना तुला.
मेरे पीछे आना दादू, रुको मैं आगे जाऊंगा.
हां हां
रुको दादू, मुझे I want to go first दादू.
हां हां थांब ना दादू, बाबा नाही दे ना, थांब ना. कायच्या माशा आहेत दादूच्या ते?
कुठले
हे इथं इथं हे हळू
दादू? Let me see what is this. पहिले मला जेवू दे, मग तू ये.
हळू
ओके,
अच्छा, लागून घ्यायचा, मला तर लागलं ते.
निघता का? हळू निघा,
आजा दादू इधर से.
ये इकडून ये. ओम नमः शिवाय,
ओ शिवाय.
ओम नमः शिवाय. लागलं काय?
हो.
लागलं का थोडंसं?
हो, काही नसतं, थोडंसं
काही नसते, स्ट्रॉंग बॉय आहे, स्ट्रॉंग बॉय,
हो, हे काय आहे? हे हो.
ते झाड आहे, ते
strong boy, strong boy.
अरे हे
झाडाचंच आहे ना दादू, ते हेच ना, हा झाडाचंच आहे ते.
हो.
चलो,
हे फळ टाकत का?
हो फुल टाकलं मी त्याच्यामध्ये.
हो.
हे इकडे.
माझ्यासोबत नको येऊ. थांब इथं सांग मला जाऊन द्या ना.
आई,
हा तू व्हिडिओ काढ.
कधी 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 येत असता.
कधी कधी येत असतात हो, बरोबर आहे, पण मग मी एकटी जातो, तू तिथं हात ये मग, चल ये.
नाही नाही, दोघं जा.
लागीन ना सरस बाबा, लेकराला लावसान झाल्या. हळू,
आमचं चल इथून लागलो.
काही आमचं चालू नाही, मी तर पडून जाईल चार वेळा. करंगडी नको पकडू असा हात द्या. चलो याला देऊ का पहिले? याचं काढलं नाही तर चालते. थांब रे. जाय अंदर. काय लागीन आता नका लागू देऊ का? आता नका लागू देऊ त्याले.
नाही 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 लागू नका देऊ.
घ्या मोबाईल ठेव ना थोडंसं.
मॉन्स्टर आणि मॉन्स्टर.
याचा एक आला.
याच्यात मॉन्स्टर आहे ना, इकडे मॉन्स्टर.
तू इकडे मागे दादू.
आहे.
हा.
पटकन येतो चिकन मॉन्स्टर आहे ना.
हे इथं
2 मिनिटं हळू.
विहिरीतून विहिरीतून.
पकडायसाठी आहे. हे इथं पकडायसाठी पण आहे.
कुठं?
हे कडी.
होता. फुल टाका इथं, फुल टाकीतो.
ओके. काय टाकू?
बाबाने फुल टाकले नाही इथं.
फुल नाही टाकत इथं मी, फुल नाही आपल्याकडे. हळूहळू टाकू नको, काही नको टाकू. चला, तर अशा पद्धतीचा हा ओलांडा आहे.
नाही, मला टाकू दे फुल.
आणि तुम्ही जर इकडे आलात, पडशील. तुम्ही जर इकडे आलात तर तुम्ही सुद्धा याच्यामधनं निघा आणि तुमच्या मनामधली इच्छा इथं कबूल करा, ती तुमची नक्कीच पूर्ण होणार.
नाही.
बघा, विश्वास ठेवाल, विश्वास हा कायम आहे. मला <laughs> धाव लागला इथून इथपर्यंत चढे लागू. अगदालभ्य ऋषी असं देवस्थान आहे माझ्या गावचं. दरवर्षी यात्रेला येतो येतो करतो आणि मग काय होतं माहिती आहे का, काही कारण असतं, काही लग्न गिग्न असलं तर आम्ही लवकरच येऊन जातो. जसं आता झालेलं आहे, माझ्या भाचीचं लग्न होतं तर लवकर येऊन गेलो आणि त्याच्यामुळे आता यात्रा जवळ आलेली आहे 2-3 दिवसावर, तर थांबू शकत नाही. काय करणार मग आता, हो ना, करणाचं लग्न आहे ना, बघूया. मी तरी एकही लग्न झालं तेव्हापासून एकही वर्षी आलेली नाही यात्रेला. यावर्षी आणसाल का? हां, नाही पाहिलं, ऐकतच नाही.
ईश्वराची कृपा असली की.
इकडे का?
हां.